तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Shiv Sena मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ अकोला जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध आंदोलन करण्यात आलं. भारत देश हा विकासाच्या दृष्टीने पुढे पाऊल टाकत आहे व तीनशे सत्तर कलम हटल्यापासून जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी जाणारे भारतातील पर्यटकांचीही गर्दी वाढल्याने तेथील रहिवासी नागरिकांसह तरुणांना रोजगार मिळणार आहे. परंतु पाकिस्तान धार्जिण्या दहशतवाद्यांना ते पाहवत नाही. तेथील विकास न होता तेथील युवकांना बेरोजगार ठेवून त्याचा वापर देशात अशांतता पसरवण्यासाठी व धर्मवाद वाढवण्यासाठी करायचा असल्याची प्रतिक्रिया याप्रसंगी दिलेल्या निवेदनातून व्यक्त करण्यात आली आहे. या आंदोलनावेळी पूर्व आमदार गोपीकिशन बाजोरिया, उपनेते तथा जिल्हा संपर्क प्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर, शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन नवले, जिल्हा प्रमुख योगेश अग्रवाल, महानगर प्रमुख रमेश गायकवाड, शहर प्रमुख उषाताई विरक यांच्यासह शिंदे सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण केली. M C N news मराठीकरिता जुनेद, अकोला.
आंदोलन करण्यात आलं, नेमकं काय?
नेमकं म्हणजे पूर्ण देशाला सर्वश्रुत माहीत आहे की खूप मोठा आतंकी हमला पहलगाममध्ये झालेला आहे. त्यामध्ये जवळपास पंचवीस ते सत्तावीस लोक मृत्युमुखी पडलेले आहे आणि त्याचा निषेध करण्याकरिता आज आम्ही शिवसेनेच्या वतीने आदरणीय श्रीरंगदादा पिंजरकर, अश्विनजी नवले, उषाताई विरक आणि सर्व शिवसैनिक आज निषेध करण्यासाठी इथे जमलेले आहे. ह्या खऱ्या अर्थाने जो हा आतंकवादी हमला झाला याच्या सडेतोड जवाब आदरणीय मोदीजी देणारच आहे, यामध्ये दुमत नाही. आणि ह्या हमल्याच्या वतीने जे लोक मृत्युमुखी पडलेले आहे त्यांना त्यांच्या नातेवाईकांना मदत करण्यासाठी या राज्याचे शिवसेनेचे प्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे खासदार आदरणीय श्रीकांतजी शिंदे, दरेकरजी वगैरे सर्व टीम आज पहलगामला निघालेली आहे. जे लोक आज एक धास्तीने तिथं घाबरलेले आहे त्यांना तिथून कसं सुटका मिळावी आणि ते कसं इथं यावा. महाराष्ट्राचेही काही लोक आज या पहलगाममध्ये अडकलेले होते, ते सुखरूप बचावलेले आहे, त्यांना कोणताही इजा झालेली नाही. परंतु अनेक लोक जे कर्नाटकाचे आणि इतर परप्रांतीयसुद्धा होते ते हमल्यामध्ये जे आज मृत्युमुखी पडले त्यांना आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीने इथं श्रद्धांजली वाहतो आणि त्याचा निषेध करतो की आज जो आतंकवादी हमला झालेला आहे या हमलेच्या खऱ्या अर्थाने केंद्र शासनाने सडेतोड उत्तर देऊन जे काही जैश मोहम्मद असेल, काही दुसरी संघटना असेल, ह्या संघटनेच्या मुळापासून त्याच्या नायनाट करण्याकरिता आता.